नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
45 वाला, 45 वाला बोला बे. तू ना आमच्या बाहेर होतो घरी काम. 221 रुपये, 225 रुपये, 30 रुपये, 35, 40, 50 रुपये, 250 रुपये, 250, 55 रुपये, 255, 60 रुपये, 260 रुपये MT. होय, किती पुढं? 225 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये, 50 रुपये. ठोका काय करू? कांदे भारी. 250 रुपये MT. ही किती पुढे बाय बोलो शफीक भाई, ठोका बाय गया.
211.
211, 15, 20, 25, 30, 35, 40 रुपये, 245 रुपये, 50 रुपये. कांदे भारी की काय लागू क्या होता और लाल को तेल नहीं लगता, दारू को तेल ज्यादा लगता. 250 रुपये. अदनान कहाँ गया? मोहसिन कहाँ गया? देऊ क्या? 250 रुपये डी मार्क.
300 रुपये.
300 रुपये, 305, 10, 15, 20 रुपये, 225 रुपये, ए 200 नाही, सॉरी, 325 रुपये, 330 रुपये.
300.
देऊ का नाही? 330 रुपये करा ST mark. किती रुपये? 30 रुपये. फटाफट बोल रे. 35, 40, 50, 60, 65, 70, 75, 275. का ते बेटा हो? 275, 275, 200. कांदे कापरे असं कशी कापरे? 75 रुपये करू का? 80 चालेल.
नाही, आपले नाही.
शौकत भाई करू का? बरं कर 75 शौकत पाहिला. चल पुढं. हे किती? 120 रुपये.
ओतूर.
130 रुपये.
3000.
140, 50, 60, 70, 80, 90, 211 रुपये. शौकत, अरे गाडी कर केली ना, काय कुठे येणार गर्वे हो.
काय निलाव चालू आहे.
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 230 रुपये. किसका बारा? किसका बाजरा? 200 क्या बाद में क्या प्रॉब्लम? 230 रुपये, 240 रुपये. हा उसमें एक अंदर 240 रुपये. बाबा क्या चार नाळे ना नाळे 40 रुपये, 240 रुपये. नंगी तर सगळंच कांदे या विषय नाही झाले. 240 रुपये, 250 रुपये शौकत भाई के मेरे नहीं होते. 255 रुपये चाला भाई के, 255 रुपये चाला भाई करा 55 वक्कल. पुढे किती? 260 रुपये, 70 रुपये, 80, 85, 90 रुपये. मनीष, ए मनीष गोला, अरे गोला 300 रुपये गोळा. किती गोळा आहे? तीन गोळा 300 रुपये. ST हे किती? 50 रुपये शौकत भाई हाताले का? 250 रुपये. चला भाई हाताले का? 255 रुपये, 260 रुपये. बोला तुम्हाला कोणता 200 ये तू बोलेगा भैया कांदे अच्छे 71 का वक्कल गरवे कलर में वो चलता है कांदा आता. 260 रुपये शौकत. अरे ले भैया 20, 30, 40, 50 के मार्क करा 250.
चला चला.
चला पुढे सव्वा साडे 2100, 2150, 2200,
पावणे
सव्वा.
सव्वा 2200, 2250, 2300.
RS करा.
शौकत भाई करू का 2400?
RS करा.
2400 रुपये करू का RS?
करा आपल्या मार्केट टाका.
2400 रुपये के मार्क. चला पुढे. हे किती? 250 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 265 रुपये, 270 रुपये. काय करू शकत भाई?
लागा नाही करा.
माझं रे
ते लागो ना आपलं आपलं
आपलं 270 रुपये. कांदे पडेल तुम्ही लोक आहे ना हे असे कारण 2000 रुपये देऊ क्या शौकत भाई, शफीक भाई देऊ क्या? डबल एस मागा कर रे. पुढे किती? 45 रुपये, 46 रुपये, 51 रुपये, 52 रुपये.
51.
कांद्याची कांद्याची 53 डबल, 54 डबल, 55 डबल.
53 करो, 55, 55 करो, 55.
पुढे 60 झाले शौकत भाईचे.
हो यार.
अरे 61 करो, 61, 61
260, 61 रुपये, 261 रुपये, 261
करो MS.
कितना है ये? कितना पीछे?
रुपये, 261 रुपये, 261 रुपये देऊ घ्या.
करो MS.
65 बोटे इधर.
265, 265 शौकत.
आधा दे करो. 66, 6.
कितना टाइम का? 2100, 2200. ए सलमान चल ना यार.
हा शेठ.
चल ना पार्टनर वाले.
2200, 2300, 2400, 2500, 2500 रुपये. किंवा दोन वार 2500 या खाली.
क्या? 2500 के 2000 पाहिजे.
हा म्हणजे ते 2500, 2500 एकच.
2005.
2000 पाहिजे, 30,000, 30 साडे.
पार दोन वार बोले काय रे झाल्या.
RS करा.
अरे दिल्या मी कॉपी. 2500,
RS.
2600 रुपये RS.
हा चलो.
चला पुढे 2700, 26
डबल एस कर रे.
डबल चलो.
रुपये. हे किती आहे? घाबरा नाही. या इकडे पुढे या. ए शेटला व्हिडिओ मध्ये गेले. हा बोलो मोतीर भाई, बोलो मोतीर भाई.
नाही झालं भाई.
मागचं.
घाबरे.
नाही नाही झालं.
हो मुशीर भाई, बोलो.
हा. 21.
2100, 2150, 2200, 220 रुपये.
साडे
चौकात कुठे गेले? या पुढं. सुपर मिडियम 220 रुपये, 25 रुपये, 30, 35, 40 रुपये, 240 रुपये. शौकत भाई, क्या करो? मुशीर भाई, बाद में देख, शादी करनी की बाद में क्या करो? ये 2000 नहीं, 2400, 2500 करूंगा. मुशीर भाई, ये 2000, ये 2400, काय करू? पक्क कांदे कलर में अच्छे. चालेल भाई. शौकत भाई, काय करू? कर रे 2400 रुपये. डी मार्का 2000 रुपये, डबल ए मार्का दे चिट्ठी.
हो मुशी दादा, काय येन दे गोल्टी कांदे.
डबल ए.